माननीय आमचे प्रभारी चेन्नीथाला साहेबांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणूनच महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडणुकीला पुढं जाऊ आणि जो अजेंडा जो आमचा पार्लमेंटचा होता तोच अजेंडा घेऊन आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न भयावह आहे. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे, गरिबीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, महागाईचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि भ्रष्टाचार जसं कर्नाटकमध्ये चाळीस टक्के कमिशनवाली भ्रष्टाचाराची सरकार होती, महाराष्ट्रामध्ये त्याचं प्रमाण सत्तर टक्के कमिशन भ्रष्टाचारामध्ये, अशा पद्धतीचं महाराष्ट्रातलं सरकारचं आज विषय आहे. आज आपण पाहतोय की विकासाच्या नावाने मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करणारं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. जनतेचे पैसे लुटले जातात आहे, बँकेचे कर्ज घेऊन मोठ्या प्रमाणात योजना दाखवतात, कागदावर दाखवतात आणि त्याचा परिणाम पण सुद्धा आपण आता परवा पाहिलं आपण की अटल सेतूमध्ये सुद्धा रस्त्याला तडे गेलेले आहेत असं चित्र आपण पाहतोय. राज्यामध्ये अनेक याच्यामध्ये समृद्धी मार्गामध्ये झालेला भ्रष्टाचार असे खूप उदाहरणं आपल्याला सांगता येईल. आणि महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी मराठा वाद निर्माण करून आरक्षणाचे जे काही मुद्दे करून महाराष्ट्राला पेटवलं गेलं त्याला एकच पर्याय आहे, जातीनिहाय जनगणना, आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक जनगणना ही करायची भूमिका राहुल गांधीजींनी पूर्ण देशामध्ये मांडली. तोच विषय घेऊन आम्ही या आरक्षणाचे प्रश्न जे भाजपने भडकून ठेवलेले आहे महाराष्ट्रामध्ये, जाती जातीमध्ये वाद निर्माण करून ठेवलेला आहे, हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेच्या समोर जाऊ अशी भूमिका आजच्या मीटिंगत झाली. आणि मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की महाराष्ट्रामध्ये बहुमताचं महाविकास आघाडीचं सरकार येईल अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे.
याबाबतची पुढची बैठक कधी होऊ शकते? शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासोबत काही
त्यांच्याबरोबर पण आमची बैठक होणार आहे. ती बैठक आता पार्लमेंटचं सेशन चाललेलं आहे आणि आपण पाहताय की उद्या नाही तर परवा स्पीकरची निवडणूक आहे आणि त्याच्यावरचंही चाललेली आहे चर्चा. हे संपल्यानंतर तातडीनं एक चर्चा वरच्या पातळीवरही केली करावी असं आमचं नम्र विनंती आम्ही आमच्या हायकमांडला केलेली आहे की उद्धवजी असतील, शरद पवारजी असतील, की एकदा या विषयावरची एक चर्चा या लेवलवर व्हावी अशी आमची इच्छा आहे. पण आता समजा नाही झालं तरी राज्य पातळीवर आम्ही ही चर्चा करू आणि याच्यातला योग्य मार्ग काढू.
विधान परिषदेची निवडणूक काही तासांवर येऊन ठेपली.
भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत.
आहे. किती जागांवर काँग्रेस लढणार आहे?
आम्ही अजूनपर्यंत त्यांची चर्चा जवळपास आता दोन तारखेला फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे सव्वीस तारखेला आम्ही ऑलरेडी विधान परिषदेच्या ग्रॅज्युएट आणि टीचर मतदारसंघाच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका झाल्या की त्याच संध्याकाळी आम्ही बसू. दोन तारखेला लास्ट डेट आहे फॉर्म भरायची, त्यावेळेस आम्ही निर्णय करू.
जातीमध्ये मोठा वाद आहे महाराष्ट्रामध्ये.
Thank you.
जातीची समीकरण अनेक समोर येताना पाहायला मिळत आहेत. लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळालं. या संदर्भात काही चर्चा झाली?
सांगितलं की सेन्सेस हा त्याच्यातला महत्त्वाचा मार्ग आहे आणि सेन्सेसच्याच आधारावर महाराष्ट्रामध्ये जे भाजपने आग लावून ठेवलेली आहे त्याला खऱ्या अर्थानं सगळ्यांना न्याय देण्याचं, सामाजिक न्यायाची भूमिका आदरणीय चन्नीथला साहेबांनी मांडली, तीच भूमिका घेऊन आम्ही जाऊ आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना न्याय कसा मिळेल हा प्रश्न त्याच्या माध्यमातून. आणि म्हणून जो सामाजिक न्याय जी सेन्सेस ही भूमिका मांडलेली आहे, जनगणना मांडलेली आहे, तीच भूमिका सगळ्यांना न्याय देऊ शकतं, एवढाच मुद्दा या ठिकाणी.
भ्रष्टाचाराचे मुद्दे तुम्ही म्हणालात, विधानसभेचे अधिवेशन सुरू होतं, या अधिवेशनामध्ये हे सगळे.
आज आम्ही त्याच पद्धतीची रणनीती करू. महाराष्ट्रामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराचं आणि हे राज्यातलं महाभ्रष्टाचारी सरकार, हे महायुतीचं नाही, महाभ्रष्टाचारी सरकार जे महाराष्ट्रामध्ये आहे, या महायुतीच्या महाभ्रष्टाचारी सरकारला प्रत्येक पावला पावलावर जनतेसमोर आम्ही त्यांचे सगळे भ्रष्टाचाराचे मुद्दे काढून त्यांना उघडं करू, ही भूमिका आमची आहे.
काँग्रेसमध्ये incoming होणार आहे, काँग्रेसमध्ये इन्कमिंगची शक्यता आहे.
Thank you, thank you. हो गया यार.
Thank you.